तर नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला आणि आजपासून आपण ना फुल ब्लॉगिंग सुद्धा चालू करणार आहे बरं का. तर हा आमचा मित्र भूषण आहे, एकदा बघून घ्या. हेच माझ्यामध्ये ना एक मोटिवेशन जागवलंय की म्हणजे मी त्याचे व्हिडिओ पाहायचो इतक्या दिवस नाही का, की त्याने आता सध्या फॉर्च्युनर घ्यायला चालू केली आणि आपलं अजून काहीच नाही आहे. आपण आपलं चॅनल सुद्धा मॉनिटाईज नाही, बाकीच्या गोष्टी तर बाकी.
आमचा कॅमेरा जास्त खाली जातो.
तर मित्रांनो, असं आहे का ते समाजाच्या डरमुळे मी कॅमेरा खाली जातो, मला दुसरं काहीच कारण नाही याला एवढं. पण मला असं म्हणणं आहे, या लोकांना अजून करायचं काय आपल्याला, सांगा ना तुम्ही मला, काही करायचंय का?
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला. आता कांदे भाऊंनी, आपले मोठे भाऊ यांनी संकल्प घेतलाय की आजपासून रोज आम्ही व्लॉग्स बनवू, कारण की कांदे भाऊचे जे आयडल होते, ज्यांचे कांदे भाऊ व्लॉग्स पाहायचे, त्यांनी आज टोयोटा फॉर्च्युनर घेतली. कट करून टाकलं. टोयोटा फॉर्च्युनर घेतली. मग आता भाऊचं पण लहानपणापासून स्वप्न होतं की आपली टोयोटा फॉर्च्युनर असायला हवी आणि आई पप्पांना आपण त्याच्यात फिरावं. त्यामुळे भाऊ आजपासून रोज कंटिन्यू व्लॉगिंग चालू करणार आहे आणि तुम्हाला त्यांचे व्लॉग्स पाहायला भेटतील.
मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे मी ब्लॉग टाकणार, पण मला पहिल्यांदा एवढं तुम्ही जज नका करू, कारण की माझी सुरुवात असणार ही आणि त्याच्यासाठी मी फक्त प्रयत्न करायचा, म्हणजे चांगला प्रयत्न करायचा, नक्कीच ट्राय करत. पण तुम्ही त्या गोष्टीचा म्हणजे मजाक उडवणे वगैरे असं काही घेऊ नका, कारण की प्रत्येकाची सुरुवात ही लहानच असते, त्याप्रमाणे माझी सुद्धा लहानच असणार आहे. भूषण पुढे सांगता सांगा तुला.
बस, ओके. आता आपण मेसवर भेटू. तर मित्रांनो, आता आपण आलोय मेसला जेवायला, पण अजूनपर्यंत काही जेवण बनलं नाही आहे. आपण वाट पाहतोय जेवण यायची.
इकडे बघा, सगळे मोबाईल बघताय. ही दोन्ही जण क्लासवरून आले आता. अभ्यासाचा विचार करतोय का अजून कसला करतोय त्यालाच माहिती. तो विचार करतोय जेवायला काय आहे आज नेमकं स्पेशल भाजी त्याच्यासाठी चमचमीत.
तर आता आपण जेवण करून तुम्हाला भेटू.
कसं झालं जेवण? हे बघा, आता मला जेवण भेटलंय.
लोकांना कसं काय
हे बघा, आमच्या रूमवरचा हा बी एक आहे बघा. जेवण करतो आता आम्ही. हे सगळे जेवण करताय.
इन्होंने घी नहीं लगा के दिया रोटी पे.
अच्छा अच्छा अच्छा, सांगतो सांगतो. काय पाहिजे तुला? तूप पाहिजे का दादा? याला तूप द्या <laughs> चपातीला लावून.
जमणार ते.
हा,
हा
करायचं काय?
चालू चालू आहे ना भाई.
तर काही हे बघ, दोन गद्दार पण आम्हाला भेटले. आम्ही ऐन टायमावर ठरवलं की Zudio ला जायचं आणि हे पोरं आता म्हणते आम्हाला रूमला जायचंय.
तर मित्रांनो,
म्हणजे जेवण करायपुरतं यांचं असं चाललं होतं की जाऊ जाऊ जाऊन आता ऐन टायमावर गद्दारी करू राहिले, पण त्यांना आम्ही घेऊन जाऊ एवढं.
आमच्या मित्रांचं वैयक्तिक
अभ्यास करायचा आहे. आजच आम्हाला एकदम भारी लेक्चर झालंय रिव्हिजन.
मित्रांनो, तुम्ही इथून मागचे सगळे ब्लॉग पाहिजे, किती अभ्यास केलाय तुम्हाला कळून जाईल.
हा, इथून मागे एक पण Vlog पडलेलं नाही फुल म्हणून.
आणि गद्दार ट्रॉफी ऑफ the year 2026 award भेटतो.
आम्ही आता या डबा आहे ना, आमचा रूममेट एक सागर दादा म्हणून आहे, त्याला देऊन येतो. मेसवरून डबा घेतलाय, चला घेऊन घेऊ.
मेडिकलवर एकदम vlogger आहे का? हो.
काय करा, vlogger आला ना, काय करा.
चला मग.
मित्रांनो, हे बघा, आता सागर दादाचा डबा द्यायला चाललोय आम्ही. तेवढा डबा देऊन ना जायचंय Zudio ला. मग बघू. या पोराने लय गद्दारी करायचा खूप प्रयत्न केलाय, पण त्याला माहितीये.
बघू बिगू नाही जायचं. गद्दारी हा माझ्या रक्तात गद्दारीपणाच नाही.
शेवटी marathi माणूस जिंकला आज, गद्दारी करायचा प्रयत्न करून सुद्धा.
तर जाऊ घेऊन त्याला आपण आणि बघू कुठं काय होतंय. हे बघा College रोड. हा ना भूषण.
हा बघा College रोड. हा भूषण बघा कसा चालला. लहानपणाला समजवत होतो की घरच्यांना कळू दे
हा
भूत.
काय होतं, घरच्यांना कळल्याने तू काहीतरी मेहनत करतोय की असं
तर नमस्कार मित्रांनो, हे आपले nashikचे vlogger आहे.
सगळं सगळं चांगलंच दाखवून माणूस प्रसिद्ध होत नाही, थोडीफार टाइमपास पण दाखवायला लागतो.
पण
तो सुशांत पा.
मला हे समजत नाही का बरं टॉर्च लावून व्हिडिओ काढून राहिले.
तर काही डबा द्यायला आलो होतो आणि सागर दादाच गायब आहे इथून डायरेक्ट. त्यालाच फोन करतोय आम्ही, बघू तर भेटला तर ठीक. ही बा, ही सगळी पब्लिक घेऊन आलोय आपण.
चल रूमला घेऊन चल, मग
ते कुत्र्यांना टाकून दे.
कुठं कुत्रा टाकायचा आता? मग जे आहे ना यार, एवढा चांगला मित्र.
नीट आता टाके Vlog मध्ये मग खरं सांगा काय करायचं.
नाही राहू दे, नाही येणार आहे का सागर दादा?
सागर फोन कर ना.
जाऊ दे घे.
पण डब्याची क्वालिटी नाही, डब्याची क्वालिटी बघ, हे बघा थोडं पण एकदम स्टेबल डबा आहे.
नाही.
नाही बरं, मसाले भाजी तुम्ही खाऊ शकता का नाही?
स्वीट आयुष्यात
तुम्ही नाही खाणार, तुम्ही घरचं खाणार माणसं.
हॅलो.
हा ना मग
हा सागर, डबा आण, डबा आणलाय अपोलोला.
वापस घेऊन जा.
इथं अपोलोवर आहे.
तर गाईज आम्ही अपोलोवर आहे आणि
हॅलो, घेऊन जाऊ का?
काय द्यायची बात करतोय?
गरीबो का मसीहा.
चपाती चपाती घ्यायची होती.
अच्छा अच्छा.
चपाती चपाती घ्यायची होती. अरे
मित्रांनो काय विषय झाला, आता सागर दादा त्याच्या मेडिकलला आम्ही डबा घेऊन गेलो आणि तिकडं येत नाहीये.
काकाने आज एक्सपोज करणार आहे त्याला.
सागर दादा नव्हता तिथं, कुठे गेलाय काय माहिती. मग आता तो डबा आहे ना, आम्ही आता म्हटलं आता रिटर्न द्यायपेक्षा एवढा लांब परत द्यायपेक्षा कुत्र्यांना चपाती देऊन देऊ,
ते लोक सांगू ना मध्ये काकाने मग पाहिला, काकाने वापरायला जाऊ दे.
जाऊ दे भाऊ दे. तर मित्रांनो
अरे असं नाही चालत.
रूमला घेऊन चालला.
कुत्र्यांना दिलंय, एवढं काय विशेष नाहीये, आपण काही एवढं नाहीये
कुत्र्यांचं नाव नको घेऊन. हे सांगायचंच काय तुला?
भाऊ.
आपण कुत्र्याला खाऊ घालतोय ना फक्त. हा कुत्र्याला खाऊ घालायचं महत्वाचं आहे.
ठीक आहे का?
आमचा डबा होता तो खाल्ला नाही म्हणून असं केलं.
बरोबर आहे,
आम्ही चाललो Zudio.
बघू चला. ठीक आहे,
करावंच लागलं आता, मोठाच लागलं.
मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि आता चाललोय.
जोरात बोल.
क्रॉस.
सर.
कशी भाऊ चप्पल? आपण पाहू शकतो इथं स्टिचेस नसता, इथं ते फेविक्विकने चिपकवलेली आहे, त्यामुळे ती
हे दाखवून देतो.
थांब थांब.
रिलायबल.
क्रिकेट लय भारी खेळायचं ना त्यांनी.
हा, मजा येते.
तुम्ही खाता का चकली? गोळ्या मारेल. हा, दे ना माझ्याकडे.
बघा हे बालिश.
दोघांना घे. रॅपर किती किलो?
रॅपर ना बोलतो, रॅपर घेतलं होतं का? कारण ते इथून स्कॅन होऊन निघलं ना, मग काही पकडत नाही आतापर्यंत.
चला, म्हणजे ते रॅपर घालून.
काय शूट करतोय तुम्ही?
मी काय म्हणतो, 9 रुपयासाठी कशाला भिकार चोट बनताय?
नाही, प्लॅनिंग चालू होती.
हे येते पण
हा
हा, 9 रुपयासाठी कशाला भिकार चोट कशाला बनताय 9 रुपयासाठी?
प्लॅनिंग चालू होती, प्लॅनिंग चालू होती की याचेच खाऊन घेतला तर कोणाला माहीत पडतं. आपण असं नाही करणार.
मित्रांनो, एक दिवस अशा बत्ती खातील ना येड्यावानी.
9 रुपये देऊ. हा, 9 रुपये देऊ आपण.
चला.
बत्ती खाणार इकडे आहे म्हणजे काय?
गाईज,
आपण घेतलाय टेनिसचा बॉल क्रिकेट खेळण्यासाठी. आता आपण तुम्हाला भेटू ग्राउंडवरती क्रिकेट खेळताना. चला,
चला, हे बघा बिस्किट खा. तर काहीच माझ्या मित्रांनी आज पार्टी दिली आहे 9 रुपयाच्या बिस्किटचे Zudio म्हणून आम्हाला.
ते मला अडकून देशील एक दिवस.
हे बघ यांनी, तर त्याच्या मनापासून धन्यवाद आहे का त्यांनी 9 रुपयाचा बिस्किट पुडा त्यांनी खाऊ घातलाय आम्हाला.
मनापासून धन्यवाद.
तर काय सर्व म्हणतात सिविक सेन्स ऑफ इंडियन people, पण हातात नाही घेऊन चाललोय. जो पण डस्टबिन दिसेल तो पण हातात घेऊन.
चल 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 चला, टाइमपास नका करू. चला चला चला, गर्दी कमी करा.
मला एक गोष्ट कळली नाही.
चला
वस्तू
खूप लोक
चला
घेतल्या आहेत, अरे पुढे भाडकाव.
सिविक सेन्स ऑफ इंडियन people नाही आहो आपण, एकदम जागरूक नागरिक आहे भारताचे.
चला, गर्दी कमी करा.
डस्टबिन मध्येच टाकू.
तर फायनली गाईज, आता आपण Zudio मधून बाहेर आलेलो आहे आणि आता आपल्याला जायचंय रूमला.
हो.
आणि सध्या आम्ही College रोडला आहे. क्लासवरून पोरं म्हणजे आज ना असा अचानक प्लॅन बनला होता. रोज रोज आम्ही मोठे ब्लॉग नाही टाकते, पण आज टाकलाय आम्ही बऱ्याच दिवसांनी.
हे दाखव College रोड, हे College रोड, रोड सर्व सारखे असतात.
लोकांना माहिती आहे रे College रोड. फायनली डबा रिकामा होतोय आपला.
गरीबों का मसीहा भूषण.
दरवाजा तेव्हा लाव रे.
अरे खाली नको टाकू.
गरीब हो का मसिया,
अजून एक काढ, अर्धे अर्धे टाक, नाही खाणार ते. अर्धे अर्धे टाक.
फक्त त्यांनी खावा नाही. अरे वा भूषण, काय खरं नाही.
हम स्टारबक्स की कॉफी पीते. याला दे.
याला दे, ती खाईल. काय टाक ना खाली, टाक ना तू भाऊ.
ए चल.
चल.
अरे ठुकरा दिए गए.
भलाई का जमाना नहीं है.
अरे त्यांना शाळा खायची सवय पडली अरे.
कुत्ते भी रोटियां नहीं ले रहे, वो भी इधर चिकन खाते हैं.
वो भी एक नंबर.